आयला जनावरांना काय एवढ्या पेंड्या आहेत त्या, तर अजून फादर म्हणतोय अजून आण अजून आण. कशाला लागते ते एवढ्या पेंड्या? जाऊ द्यायच्या आईला, वैताग आलाय, मरू दे. तुम्ही ह्याचे
पप्या,
काय काय द्यावे? तू इकडे कुठं फिरायला लागल्या?
तू किसूला भेटायला गेला होता का घरी?
घ्या आता आम्ही कशाकडे किशाकडे जाणार? किशाकडे तर तू सारखी जातीस की.
काय?
हा ग, म्हणजे ती डबा घेऊन ग जेवणाचा.
डबा घेऊन मी जातेच की, पण तुला काही समजलं का?
समजलं म्हणजे काय घडलंय का?
होय, किसू लय आजारी आहे आणि दिग्या आणि बापू त्याला दवाखान्यात घेऊन गेलेत.
काय किशा आजार आहे आणि दवाखान्यात दिग्यान बापू गेले ती? आईला मला कसं सांगितलं नाही? हा तरी मग अशी आहे ना, ती दिघे आलत मला म्हणत होतं पप्या गाडी बघ गाडी बघ. मी विचारलं की गाडी कशाला, मलाच खेकाचतंय. तुला गाडी बघ म्हणतोय ना, मग गाडी बघ की. मी आपलं गप गेलो गाडी बघाय, तवर इकडं गाडी बघून दवाखान्यात बी गेली मी. देवयानी हे असं आहे बघ ती शिदम्याचं कापड, बरोबर मला वायला काढला बघ.
तू नको वाईट वाटून घेऊ, दिग्या पण किसूचा मित्रच आहे ना, मग त्याने दवाखान्यात नेलं काय आणि तू दवाखान्यात नेलं काय, एकच आहे की. आता मीच जाऊन बघते.
हे काय बघते, अगोदर मी त्याला बघणार, कारण माझ तो जिगरी दोस्त आहे. तुला जेव्हा बघायचं तेव्हा बघ.
बरं आपण सोबत जाऊ.
अय सोबत तसली काय आपल्याकडे भानगड नसती. आत्ता मी जाणार आहे, कळलं का? तुला यायचं आहे तेव्हा ये. चाललो मी.
आत्ता जाऊ की काय करू? नको, किसूला डॉक्टरने गोळ्या औषधं दिले असतील आणि त्याला भूक पण लागली असेल. असं करते, डब्बाच घेऊन जाते.
अरे दिग्या,
राधा,
तू इकडं कुठं?
अगं ते दीपक भाऊची गाडी द्यायला गेलतो ग. आणि तू?
अरे क्लास होता सकाळचा.
बर.
दीपक भाऊची गाडी कुठे गेलतास का?
किशाला दवाखान्यात घेऊन गेलतो.
किसूला दवाखान्यात? काय झालं त्याला?
अगं तुमची भांडणं झाल्यापासून पाक आजारीच आहे ग त्यो. अंगावर काढून काढून त्याच्या पाक पेशा कमी झाले त्या, त्यामुळे त्याला सलाईन लावून आणले बघ.
अरे एवढं सगळं झालं आणि तू मला एका शब्दानं पण काय बोलला नाहीस.
अगं तू किशाबरोबर बोलत नव्हतीस, मग माझ्याबरोबर कशी बोलशील, त्यामुळे तुला काय बोललो नाही.
माझं पण चुकलंच बघ. माणूस रागाच्या भरात असला ना की त्याच्या हातनं नकळत चुका होतात बघ. बरं ते जाऊ दे, तू जा, मी येते.
बर.
किशोर, अरे डॉक्टरने इंजेक्शन केल्यापासून काय फरक वाटतोय का?
वाटतोय थोडा.
होय, घरात शिरा शिल्लक आहे तेवढा खा आणि ह्या गोळ्या खा, मग या आराम पडेल जरा.
बाप्पू, मी नाही एकटा खाणार, तुम्ही पण खावा.
अरे बा, तुला गोळ्या खायच्यात का नाही? मग पोटात आण पाहिजे का नको? आणि शिरा कुठून लय आहे, तुझ्या पुरताच आहे, तेवढाच खा. बस इथे.
ए, आहे का कोण घरात? बापोय,
हो हो आलो,
या या, सत्कार करायचा तुमचा, बाहेर या.
बस. आणि बघ आलो, तू बाहेर येऊ नकोस हं. आलो. नमस्कार, बोला काय म्हणताय?
काय म्हणताय म्हणजे तुम्हाला काय लाज आबरू बिबरू आहे का नाही? या तोंडात काय जीबी आहे का नाही?
अहो असं का म्हणताय तुम्ही?
अहो असं का म्हणताय म्हणजे एका तासाची तू म्हणला सकाळी झाला का नाही तास तुमचा?
होय येतो म्हणलो होतो आणि निघालो होतो, पण पोराला ताप आला होता, तापान फणफणले पोरग, म्हणून त्याला दवाखान्यात नेलं होतं.
कोणती कार्टवी?
अहो कार्ट काय म्हणताय, एकुलतं एक पोरग आहे माझं.
वा वा वा. पहिलं काय नाटका बिटकत का मला होता काय?
का हो?
का हो म्हणजे काय, आता पोरगा आजारी पडले, उद्या तुम्ही आजारी पडचाला, परवा तिसरीला कोणाला तरी आजारी पडचाला.
अहो नाटक कसलं घेऊन बसलाय खरंच की. तुम्ही पाहिजे तर अंगाला हात लावून बघा पोराच्या, किती ताप आलाय त्याला बघा की.
मी काय हात बीत लावायला नाही, 4 दिवशी कामाला चालायचं, नसलं तर मग 2000 रुपये द्या, दुसरा गडी कोणतरी बघू द्या.
अहो आता 2000 कुठनं आणून देऊ? एक डॉक्टरचं कसं तरी उसणं पासणं करून भागावलंय, आणि तुम्हाला कुठनं पैसे आणून देऊ? अहो ऐका शेठजी, सकाळी येतो तुमच्याकडे.
तसलं काय सांगू नका, चला 4 दिवशी कामाला.
अहो ऐका तरी माझं.
आहो चला 4 दिवशी कामा, चला 4 दिवशी.
अहो अहो
अहो इकडं बाय टाका की जरा गाड्या का बसा, गड्या आपण गडी, इकडं बाय टाका,
अहो ऐका, अहो
टाका इकडं बाय, चला.
शेठ पाया पडतो तुमच्या, उद्या येतो तुमच्याकडे. हा सकाळी 8ला हजर आहे तुमच्याकडे.
पाया पडताय म्हणल्यावर आता असू द्या, मी सांगतो आबाला, पण उद्या नक्की या, चला का
हां हां येतो येतो.
उद्या नक्की या,
हो
नाहीतर धुमासलं जाईल.
शेठ सकाळी 8 वाजता हजर होतो.
येऊ का?
बापू, तुम्ही काय ऐकून घेता त्याचं एवढं?
अरे पोरा, आपण काम करतो त्यांच्याकडे.
हा मग काम करतो म्हणून काय झालं? मग काय पण बोलणार का त्यो?
अरे बाप, आपण काम करतो म्हणलं त्यांचं ऐकलंच पाहिजे. अरे बघ की पैसे पण उचल घेतली त्यांची आपण.
बापू, पैसे उचल घेतली म्हणजे आपण फुकट नाही करणार, काम करणार त्याकडे जाऊन.
अरे हो, मग केलंय का आपण काम? नाही ना. बरं, त्यांचं काम टायमिंगला झालं नाही म्हणजे का होणारच की.
अहो पण बापू.
अरे तू नको काळजी करूस, हे काय आम्हाला रोजचंच आहे, माझ्यासाठी काही नवीन नाही. तू तुझी काळजी घे, ती घर आणून देतो तेवढं खा आणि त्या गोळ्या खा, मग तुला आराम पडेल. हां, लवकर बरा होशील बाबा. बस, मी घर आणून देतो तुला. हां.
किसू आजार आहे म्हणून डबा तर घेऊन चालल्या, पण तो बोलेल का माझ्यावर? तो खाईल का डबा? त्याच्याशी मी लय चुकीचं वागले, असं नाही वागायला पाहिजे होतं मी. पण असू दे, बापू घरात असल्यावर तो मला नाही काय बोलणार. मी हा डबा घेऊन जाते, बापूंना आणि किसूला जेवाय घालते आणि जेवण झालं की त्याला बाहेर बोलवते, मग सगळं सांगते त्याला, होईल सगळं नीट.
आप्पा गाडी लावल्या गोट्यात, आलो जरा गावात राहून टाकून, खबरी काढून येतो जरा. आईला ही राधे कोणीकडे चालल्या, खबर काढली पाहिजे. हे राधे थांब,
कार
कुणीकडे चालल्यास आणि ती बी डाबा घेऊन?
कुणीकडं माझी शेतात निघाल्या,
शेतात? कुठल्या शेतात?
पांजळीत.
पांजरी चालल्या, कशाला चालल्यास तिकडं?
ती डबा द्यायला निघाल्या.
डबा डबा कोणाला द्यायला चालल्या?
आप्पासनी.
हा, आप्पा शेतात काम करते देवी.
हा मग.
हे राधे, आपला बा सरपंच आहे, सरपंच कुठे शेतात काम करते देवी? लागल्या सांगाय.
हा मग सरपंच काय शेतात काम करत नाही ती वे? ती शेतात काम करते, ती पैसे कमावते ती, आणि म्हणूनच सरपंच झाली ती. तुझ्यासारखं गावभर हुंदडत नाहीत बसत.
ए राधे, काय म्हणतेस कळते का तुला? आपण काय बोंबलत हिंडतो बी? आपण काय काम करत नाही बी?
नाहीच करत काय काम, नुसता गावभर बोंबलत हिंडत असतोय गावाच्या टवाळक्या करत.
ए लय शानी होऊ नकोस.
बरं झालं असलं तुझं तर जाऊ का मी? मला डबा घेऊन येळत पोचायचंय.
जा जा, मला तर कुठे टाइम आहे तुझ्यावर बोलायला, मला बी लय काम आहे, ढीगभर काम आहे तिकडे, जा. आईला ही राधी डबा घेऊन शेतात चालल्या, नापा काम करतात म्हणे. छे छे, सरपंच कुठं काम करते देवी? काय तर गडबड दिसत्या, खबर काढायला लागत्या, खबर काढायला लागत्या. चला.
बापू, अहो का असं बसलाय? उगाच टेन्शन घेताय बघा तुम्ही. काय नाही झालं किसूला, या बरं जेवायला.
अगं बाळा, तुम्ही दोघं जण घ्या जेवून, मला भूकच नाही आज.
बापू, मी म्हणते ना जेवण करायला या, उगाच काय पण बोलताय बघा, या बरं.
अगं बाळा, 2 दिवस झालं बघतोय की सु आजारी पडल्यापासून तू घरातलं पण बघती, बाहेरचं पण बघती. किती म्हणून पोरीच्या जातीने करायचं. आता तुझं तेवढं वय तरी आहे का? आता तुम्ही दोघं जण जेवून घ्या आणि घरी जाऊन जरा आराम करतो.
हे बघा बापू, आता असं बोलून तुम्ही मला परक करताय बरं का. आता बास झाल्या गप्पा, या बरं जेवण करायला.
किसू.
राहता
बापू, ते किसू आजारी असं समजलं ना म्हणून त्याला बघायला आले होते.
बरं, असू दे असू दे, बस. आम्ही पण आता जेवण घेणार आहे, तू पण जेवण घे ये.
नाही, जेवण नको, बसते मी.
किसू बाळा, ए किसू, अरे उठ की, 2 घास खाऊन घे, उठ चल.
किसू, बरं वाटतंय का आता तुला?
हे बघ, मी तुझ्यासाठी ना वरण भात आणलाय, खाऊन घे, तुला आवडेल.
अगं वरण भात? अगं किसूच्या जिभेला चव नाही बघ, वरण भात नको त्याला. त्याला ना मी मस्त वाटाण्याची झणझणीत आमटी बनवली आहे. किसू तुला आवडते ना आमटी?
बरं बरं, वाटणीची आमटी तर वाटणीची आमटी, काय आवडेल ती खाईल, वाढत बघ है ना.
किसू, मी जाते, काळजी घे. देवयानी, जरा बाहेर येतेस का?
हां आली. बोल.
तू किसूला माझ्या हातचा डबा का खाऊन दिला नाहीस?
अगं 2 दिवस झालं किसू वरण भातच खातोय बघ, कंटाळा आला असेल अगं त्याला. आणि आता तू बघितलंस ना मी वाटाण्याची आमटी बोलल्यावर कसा लगेच हो बोलला.
अगं हो, पण मी माझ्या हातनं बनवलेला होता ग.
अगं मी पण माझ्या हातनीच बनवलं होतं की.
पण तुला कसं काय ग एवढं सगळं किसूचं माहिती?
अगं किसू आणि मी काय आज ओळखतोय वय, बऱ्याच दिवसापासून किसू माझ्याच हातचा डबा खातोय.
बर.
राधा, किसू तुझा चांगला मित्रच आहे ना?
मित्र?
हां मित्रच की.
हो.
मला तर असं वाटतंय ना हिथंच किसूच्या घरी राहूनच त्याला डबा द्यावा बघ.
म्हणजे?
म्हणजे किसू रोज माझ्या घरी डबा घ्यायला येतो ना, मग तेवढाच त्याचा ताप वाचल म्हणून म्हटलं मी.
बर, पण देवयानी तू नको किसूची काळजी करू, किसू लवकर बरा होईल.
मी कशाला काळजी करू, माझा किसू आहे स्ट्रॉंग आणि मी आहे की त्याला काय लागलं तर बघायला.
माझा किसू?
अरे देवा, माझा किसू म्हणले का मी? किसू असं म्हणायचं होतं मला.
बर.
हां.